तसेच या ठिकाणी परागभाई शाह हे मेणबत्ती प्रज्वलित करून बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करतील. या ठिकाणी राकेश जाधव आलेले आहेत. तसेच आपल्या घाटकोपरमधील माजी आमदार, माजी मंत्री आणि आमच्या सुखदुःखात आमच्यावर लक्ष ठेवणारे आदरणीय वीरेंद्र बक्षी साहेब, तसेच आमचे भालचंद्रजी शिरसाट साहेब, तसेच या ठिकाणी माजी नगरसेवक गोवंडी विभागातले आमचे रमेश कांबळे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. स्नेहाबाई गांगुर्डे देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. या सर्वांचे मी आभार मानतो. हा दुःखाचा दिवस नाही, स्वागत करायचा दिवस नाही बांधवांनो, तरी हे लोक अभिवादन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर त्रिरत्न महिला मंडळाच्या वतीनं वही आणि पेन
अरे घोषणा दे रे बाबा.
परागभाई शाह हे परागभाई शाह यांच्या वतीनं बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जाईल. व्हीलचेअरवरून ते पुष्पहार अर्पण करतील.
परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांच्या, परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांच्या, परमपूज्य डॉक्टर आंबेडकरांच्या.
परागभाई शाह हे पुष्पचक्र अर्पण करतील. तसेच राकेश जाधव यांनी दीप प्रज्वलित केलेला आहे. तरी आपण कृपया बाबासाहेबांच्या नावाचा जयघोष द्या. बोल परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोल परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्रिरत्न महिला मंडळाचा. त्रिरत्न महिला मंडळाने दरवर्षाप्रमाणे याही वर्षी पंचशील वंदना घेतलेली आहे आणि त्यांच्या वतीने या ठिकाणी गरीब गरजू मुलांना वही आणि पेनचं वाटप होणार आहे. तरी ज्यांना ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी महिला मंडळाकडून घेऊन जावं ही नम्र विनंती.
हॅलो हॅलो, या ठिकाणी ACB Pasodkar साहेब तसेच आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक आव्हाड साहेब या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत आहेत. ACB Pasodkar साहेब,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी ACB साहेब आलेले आहेत, तसेच DCB साहेब देखील या ठिकाणी सागर साहेब ACB आणि सिग्नल साहेब आहेत. या बाकीचे खाली या, बाकीचे खाली या, लवकर या.
सचिन महिला मंडळ जावा तुम्ही.
यांना DCB साहेबांना अभिवादन करू द्या.
सावकाश सगळं होऊ दे, मग आम्ही जातो.
तुम्ही जावा,
या ना.
जावा जावा, हाय जागा आहे आता, जावा.
हे लोक हलतच नाही.
बाबा हे बाबा बाबा wait and watch. Yes, I am watching.
या ठिकाणी ACB साहेब आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक आव्हाड साहेब हे बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करत आहेत. बोल परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोल परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा श्री संत रविदास महाराज की महाकवी भगवान गौतम बुद्धांचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो,
विजय असो.
सर एक मिनिट.
सर्व जाती धर्माच्या तमाम नागरिकांच्या वतीनं, सर्व राजकीय पक्षांच्या वतीनं या ठिकाणी महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. यामध्ये ACP साहेब आहेत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आव्हाड साहेब आहेत आणि सर्व राजकीय पक्षाचे तमाम पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. तसंच त्रिरत्न महिला मंडळ देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहे. या सर्वांचे मी हार्दिक आभार मानतो. आपण उद्या दादरला जाताना लहान मुलांना घेऊन जाऊ नका. शक्यतो जर घेऊन गेलात तर आपल्या लहान मुलांचा हात सोडू नका. लाखोची गर्दी असते. महामानवाच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करताना आपल्या लहान मुलांची काळजी घ्या. हीच तरुण मित्र मंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या वतीनं आपल्याला मी सूचना करतो. उद्या आम्ही देखील दादरच्या चैत्यभूमीवर व्यासपीठावर आपल्याला दिसणार आहोत. आम्ही देखील आपल्याला तिथे ऐलान करणार आहोत आणि गोरगरिबांना लाखोच्या संख्येने धान्य वाटप नव्हे तर अन्न वाटप आणि जेवण वाटप त्या ठिकाणी करणार आहोत. ज्या ठिकाणी दादरच्या चैत्यभूमीवर शिवाजी पार्कमध्ये अन्नाचं वाटप केलं जातं, जेवण दिलं जातं, गोरगरिबांना जेवण देण्याचा कार्यक्रम जे गाव भारतातून, महाराष्ट्रातून, भारतातून जी लोक येतात त्यांना या ठिकाणी जेवण दिलं जातं, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा असे मी तरुण मित्र मंडळ बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीच्या वतीनं सर्वांना विनंती करतो. राजाभाऊ वर या.